नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेच्या बालगंधर्व नाट्यगृहात वाहतूक रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा. पथनाट्य सादर करून वाहतूक नियमांचं पालन करण्याचा दिला संदेश. मिरज वाहतूक नियंत्रण शाखेनं 36वा रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन केले. या अभियानात रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांसाठी चित्रकला व निबंध स्पर्धा तसेच शाळांमध्ये वाहतूक नियमांचं पालन कसं करावं यावर जागरूकता कार्यक्रम पार पडला. आज या रस्ता सुरक्षा सप्ताहाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक तहसीलदार
समोर बघा इकडे.
कोणतीही शाळा इथून जाणार नाही बरं का, सर्वांनी थांबायचं आहे.
सुनील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरज वाहतूक शाखेचे
विद्यार्थी मनपा शाळा क्रमांक 6 मिरज यांचे प्रतिनिधी, मनपा शाळा क्रमांक 6, यानंतर न्यू स्कूल मिरज, यानंतर नंदादीप मोफत नेत्र रुग्णालय यांचे प्रतिनिधी मिळतील.
मुकुंद कुलकर्णी सकाळपासून रॅली काढण्यात आली. झाले होते. यावेळी पथनाट्य सादर करण्यात नियमांचं पालन दिला गेला. हे पाच
आता यानंतर आपण वळतोय ते विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी.
हळिंगळे होते.
वाहतूक नियंत्रण शाखा मिरज आयोजित आंतरशालेय व आंतर महाविद्यालयीन चित्रकला, घोषवाक्य आणि निबंध स्पर्धेच्या या बक्षीस समारंभात सर्वांचे पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांमध्ये मी स्वागत करतो.
पालन करत सुरक्षित वाहन चालकेचं पालन करावं. यामध्ये सुरक्षेबाबतचे महत्त्वपूर्ण
केल्याशिवाय पंधराला महत्व नाही. तसेच आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर, त्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला कोणतेही महत्व नाही. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहे.
यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बालगंधर्व येथील या कार्यक्रमाचा समारोप विविध शाळा आणि कॉलेजचे
ओके, सगळे समोर बघा.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. रस्ता सुरक्षा अभियान 2025च्या अनुषंगाने या संपूर्ण महिन्याभरामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल, सांगली वाहतूक शाखा, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा यांच्याकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच पोस्टर कॉम्पिटिशन, सोबतच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम, वाहन चालक यांच्यामध्ये वाहतूक नियमाविषयी अवेअरनेस. वर्षभर आम्ही वाहतुकीच्या कारवाई तर करत असतो, मात्र रस्ता सुरक्षा अभियानच्या अनुषंगाने रस्ते अपघात कमी होणे, सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी योग्य पद्धतीने पालन करणं यासाठी या वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम जे आहेत ते जिल्हाभर राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे मुकुंद कुलकर्णी साहेब तसेच मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे उपक्रम बजावलेले आहेत.